नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात मायभूमी न्यूज. संजय पाटील नावाचे चार उमेदवार, एकाच व्यक्तीच्या नावे चार बॉन्ड, दोघांचे अर्ज बाद, विरोधकांची नवी खेळी झाली उघड. ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील यांचा पराभव करण्यासाठी विरोधक रोज नवनवीन कारनामे करीत आहेत. मात्र प्रत्येक वेळी ते खोटे ठरत आहेत. आता तर त्यांनी खोटेपणाची सीमाच ओलांडली असून त्यांचा हा खोटेपणा पुराव्यानिशी उघड झाला आहे. विरोधकांना संजय दीना पाटील यांचा विजय निश्चित दिसत असल्याने त्यांनी मतांचे विभाजन करण्यासाठी संजय पाटील नावाचे चार डमी उमेदवार उभे केले होते. त्यापैकी दोघांचे अर्ज छाननीमध्ये बाद झाले. खोटे काम करण्यासाठी खूप मेहनत करून सांगली, नवी मुंबई व शिवाजीनगर भागातून चार संजय पाटील यांना शोधून आणले. त्यापूर्वीच एकाच व्यक्तीने नवी मुंबई वाशी या स्टॅम्प वेंडरकडून एकाच सिरियलचे चार स्टॅम्प पेपर विकत घेतले. एकाच दिवशी एकाच सहीने एकाच ठिकाणाहून घेतलेले हे स्टॅम्प पेपर या चारही उमे उमेदवारांना देऊन त्यांच्याकडून उमेदवारी अर्ज भरून घेण्यात आला. उद्देश एकच होता, ईशान्य मुंबईत संजय दीना पाटील यांच्या विरोधात मतांचे विभाजन करण्यासाठी ही सर्व खेळी करण्यात आली होती. मात्र विरोधकांचा हा डाव उलटला व दोन उमेदवारांचे अर्ज बाद झाले. सांगलीचे संजय महादेव पाटील व न-, नवी मुंबई घनसोलीचे संजय पांडुरंग पाटील यांचे उमेदवारी अर्ज बाद झाले, तर नवी मुंबई पावनाचे संजय निवृत्ती पाटील व मुंबई शिवाजीनगर भागातील संजय बंडू पाटील यांचे अर्ज स्वीकारण्यात आले. दरम्यान क-, कधी दगडफेक तर कधी मिनी पाकिस्तान, बांगलादेश असे आरोप करणारे विरोधक आता खालच्या पातळीवर आले आहेत. विरोधकांना आतापासूनच त्यांचा पराभव दिसू लागल्याने ते आता असले उद्योग करायला लागल्याचे ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील यांनी सांगितले. ईशान्य मुंबईतील लाखो मतदार शिवसेना महाविकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आमच्या प्रचाराला सर्वसामान्य नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. भाजपने निर्माण केलेल्या खोटारडेपणाचा अंधकार मिटवण्यासाठी आमची शिवसेनेची मशाल प्रत्येक घरात पोहोचली आहे.
इकडे आणून केले ठेवलंय, बांगलादेशी वोटर केलेत म्हणून केलं, त्याच्यात काही त्यांना रिस्पॉन्स मिळाला नाही. जे आम्ही फॉर्म भरायला गेलो तेव्हा जी लोकांचा प्रतिसाद होता, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप, समाजवादी पार्टी, कम्युनिस्ट पक्ष आणि सर्व मित्र पक्षांनी जी सर्व कार्यकर्ते आले होते आणि लोक जनता सामा सामान्य जनता आली होती आशीर्वाद देण्याकरता, ते बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आता या अशा गोष्टी करायला सुरू केलेलं आहे. माझ्या नावाचे चार चार उमेदवार उभे करायचा प्रयत्न केला त्यांनी.
उमेदवार शोधण्याकरता एकच उमेदवार हा शिवाजीनगर गोवंडीमधला आहे, दुसरे दोन उमेदवार नवीन मुंबईमधले आहेत आणि एक तर थेट त्यांनी सांगलीवरून शोधून आणला आहे. आणि ते शोधून आणायचं तर ठीक आहे, जे फॉर्म भरण्याकरता स्टॅम्प पेपर लागतात हे स्टॅम्प पेपर एकाच ठिकाणाहून घेतले, एकाच वेंडरकडून चारही चारही उमेदवारांचे जे फॉर्म आहेत ते एकाच वेंडरकडून घेतलेले आहेत आणि एकाच वेळी घेतलेले आहेत. म्हणजे सांगलीवाल्यांनी पण त्याच वेंडरकडे येऊन घेतलं, नवीन मुंबईवाले दोघांनी पण त्याच वेंडरकडे येऊन घेतलं, शिवाजीनगर गोवंडीचे पण उमेदवारांनी त्याच वेंडरकडून घेऊन घेतलं. आणि आपण जर बघाल, मी ते आपण एव्हिडन्स ठेवले आपल्यासमोर, एकाच व्यक्तीने हे चारही स्टॅम्प पेपर एकाच व्यक्तीने घेतले, त्या व्यक्तीची सही पण आहे, हँडरायटिंग पण आहे आणि एकाच व्यक्तीने ते फॉर्म घेतलेले आहेत आणि जे ईमेल पण क्रिएट केलेले आहेत ते ते पण एकाच व्यक्तीने केलेले. आपण बघू शकतात का कसं म्हणजे खोटं करायला गेलेत ते, खोटं करून त्यांना वाटतं का ही जरा एकाच नावाचे खूप व्यक्ती उभं करायचे, लोकांना संभ्रमित करायचं का दिशाभूल करायची, याचा प्रयत्न त्यांनी ते करायचा करतात आहे. पण मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की बाबा, मुंबईचा मतदार, महाराष्ट्राचा मतदार, देशाचा मतदार आता हुशार झालेला आहे, तो ह्या सर्व गोष्टीला बळी पडणार नाही आहे. आणि मी माझ्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते म्हणजे विभाग प्रमुखापासून, शाखा प्रमुखापासून ते गट प्रमुखापर्यंत सर्व जे पक्षाचे लोक आहेत, आम्ही शिवसेनेची, खऱ्या शिवसेनेची मशाल निशाणी घराघरापर्यंत पोहोचवली आहे. गेले अनेक दिवस आम्ही प्रचार करत आहोत आणि ज्या दिवशी आम्हाला मशाल निशाणी मिळाली आहे त्या दिवसापासून आम्ही घरी घरी पोहोचवतात. तर त्यामुळे त्यांचा जे इंटेन्शन आहे, त्यांचं जे हेतू आहे का बाबा एकाच संजय पाटलांचं नाव, एकाच व्यक्तीचं संजय पाटील हे चार उभे करून जे त्यांचं आहे ते पूर्ण होणार नाही, त्यांचा हेतू पूर्ण होणार नाही. कारण संजय पाटील नाही आहे, संजय दीना पाटील आहे. ते संजय दीना पाटील शोधू शकले नाही, संजय दीना पाटील एकच आहे. आणि संजय पाटलांच्या संजय दीना पाटलांच्या मध्ये जे नाव आहे दीना, त्या ते नुसतं नाव नाही आहे, लोकांच्या सेवेत असलेलं एक समाज कार्य केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर ते नाव लोकांना माहीत आहे. आणि संजय दीना पाटलांनी जे काम केलेलं आहे आतापर्यंत, आणि संजय दीना पाटील लोकांच्या मनात आहे. आणि ह्यावेळी लोकांनी ठरवलेलं आहे किती असे खोटारडेपणा करा, किती असं स्टंट करा, लोक बळी पडणार नाही आहे. लोक संजय दीना, लोकांनी ठरवलंय संजय दीना पाटलांना मशाल निशाणीवर खासदार बनवायचं आहे आणि संजय दीना पाटीलच ईशान्य मुंबईचा खासदार बनणार आहे. हे काळ्या दगडावरची रेष आहे.
हे करण्याची वेळ का आली, काय वाटतं आपल्याला?
तर मोदी मोदीचं नाव करून झालं, हे बाकी सर्व हिंदू मुस्लिम करून झालं, पाकिस्तान बांगलादेश करून झालं, दगड मार खोटं दगड मारून झाले, काही लोक रिस्पॉन्स देत नाही. तर आता मग आता हे करून बघतात आहे का ह्याच्याने काय होईल का? म्हणजे काही करून किती काही केलं तर होणार नाहीये. लोक जो आपल्या सेवेत असतो, अर्ध्या रात्री आपल्यासाठी येतो, दिवस रात्र आपल्यासाठी सेवा करतो, जो पक्ष आपल्यासाठी सेवा करतो, त्याच्यात त्याला बघतात लोक.